रस्त्यावर उभ्या असलेल्या नादुरुस्त ट्रकला दुचाकी पाठीमागून धडकून घडलेल्या अपघातात दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना गंगापूर महामार्गावर महालगाव शिवारात पंचगंगा साखर कारखान्याजवळ घडली. सूरज संजय गायकवाड वय 23 वर्षे व सुमित विलास धोत्रे वय 20 वर्षे, दोघेही राहणार श्रीरामपूर अशी घटनेतील मयत मुलांची नावे आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सूरज व सुमित हे दोघे श्रीरामपूरकडे जात असताना महालगाव शिवारात रस्त्यावर उभ्या असलेल्या नादुरुस्त ट्रकला त्यांची दुचाकी पाठीमागून धडकली. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले होते. उपस्थितांनी त्यांना vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात बुधवारी रात्री 2:15 वाजेच्या सुमारास दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही तपासून मृत घोषित केले. दरम्यान बुधवारी सकाळी नातेवाईकांनी रुग्णालयात टाहो फोडला. श्रीरामपूर येथील भाजपच्या वैशाली दीपक चव्हाण यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच विरगाव पोलीस ठाण्याचे बामदे AP Mane यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. घटनेची विरगाव पोलिसात नोंद करण्यात आली असून अधिक तपास विरगाव पोलीस करीत आहेत.